आणून अवसान जाणार कशाया फसून. बघा वेलांटी कुठत नाही. अरे आणून कुठली चाल, अग बानू तुला देव कोणाच्या घरी ग, ती चाल. आणून अवसान जाणार कशाया फसून, आज जायाच यांना रानात रातभर बसून. यांचं उसणं अवसान टाकायचं चांगलं तर उसून. चार पाच डायलॉग आणायचं, हे इकडे तिकडे बुवाचं डायलॉग घ्यायचं आणि तो फिरवायचं. चाल फक्त वेगळी, विषय ताच. म्हणजे कसं, माझा आकाचा पोरगा आहे, मला ह्या सगळं मजा वाटते. तर पोरगी बघायला गेलेलो त्याला, मी यजमानी, त्यातल्या त्यात मोठा ना, त्यात मला दाढी जरा वाटतो बुवा. आणि गेलो आणि मग मुलगा काय करतो, मुलगा म्हटलं हॉस्पिटलला नेफ्रोलॉजी टेक्नॉलॉजिस्ट आहे. बरं बरं, मग आता घरी एकटाच होय म्हणतो, एकटाच. मग जेवणाचं कसं? म्हटलं बघा, सोमवारचा तो भात करतो आणि झुणका करतो, झुणका करतो. मंगळवारचा भात आणि पिठलं करतो. मग बुधवार मग तो ग्रेव्ही बेसन करतो. हा, आणि मग बुधवार आला, गुरुवार आला की मग पोळा नाहीतर बेसन तसा पोळाच करतो. मग आता शुक्रवार आला, मग परत पिठलं, कारण 4 दिवस झाले पिठल्याला. मग लास्टला ती म्हातारी म्हणते, बाबा तू मला येडा समजते, दररोज पिठला आणि भात करतो सांग ना. तर तसा हा विषय आहे, विषय ताच आहे, विषय ताच आहे. फक्त सगळं तर बघित राहा तुम्ही. आता मला पोरं आली, मला वाटलं मला बोला. आणून अवसान जाणार कशाया फसून, एवढा हरार महादेव. आणून अवसान जाणार कशाया फसून, आज जायाच यांना रानात रातभर बसून. ह्यांचं उसणं अवसान टाकायचं चांगलंच उसून, आज जायाच यांना रानात रातभर बसून.
आणून अवसान जाणार कशाया फसून, जायाच या रानात रातभर बसून. आणून अवसान जाणार कशाया फसून, जायाच या रानात रातभर बसून.
जायाच यांना उष्ण अवसान उसून, उष्ण अवसान टाकायचं चांगलंच उसून, जायाच यांना रानात रातभर बसून.
आणून अवसान जाणार कशाया फसून, जायाच या रानात रातभर बसून. आणून अवसान जाणार कशाया फसून, जायाच या रानात रातभर बसून.
नवलख माता नंदाच्या घरा, गत पाऊल खुणा,
सात जन्माच्या पाऊल खुणा, सात जन्माच्या पाऊल खुणा.
गवळ्याच्या बायका हुकुम हाय का, सांगायचा हाय तुम्हा पुरावा जुना.
सांगायचं हाय तुम्हा पुरावा जुना, सांगायचं हाय तुम्हा पुरावा जुना.
आता झाल्यात जागत्या जाऊ नका नसवून ग, जायाच याना जाणत्या नसवून ग, जायाच यांना रानात रातभर बसवून, जायाच यांना रानात रातभर बसवून.
आणून अवसान जाणार कशाया फसवून, जायाचं यांना रानात रातभर बसून. आणून अवसान जाणार कशाया फसवून, जायाचं यांना रानात रातभर बसून.
सत्व सत्वाचं भांडण आपलं खुलून भांडण चरणा यावं,
बोलून भांडण चरणा यावं, बोलून भांडण चरणा यावं.
मस्करा कुटान पुराण तुमचं कृष्ण चरणा पावन व्हावं,
कृष्ण चरणा पावन व्हावं, कृष्ण चरणा पावन व्हावं.
हस करून तुमचं जाणार हाय हसवून, हस करून जाणार हसवून. आज जायाच यांना रानात रातभर बसवून, जायाच यांना रानात रातभर बसवून.
आणून अवसान जाणार कशाया फसवून, जायाचं यांना रानात रातभर बसून. आणून अवसान जाणार कशाया फसवून, जायाचं यांना रानात रातभर बसून.
यांचं उसणं अवसान टाकायचं चांगलंच उसवून, उसणं अवसान टाकायचं चांगलंच उसवून. आज जायाच यांना रानात रातभर बसवून, जायाच यांना रानात रातभर बसवून.
आणून अवसान जाणार कशाया फसवून, जायाचं यांना रानात रातभर बसून. आणून अवसान जाणार कशाया फसवून, जायाचं यांना रानात रातभर बसून.
या ठिकाणी स्तवन गण आणि गवळण झालेला आहे. शाहिरांचा प्रश्न आहे, आमच्या बरेच वर्ष आहे. मी मोजलेल्या शाहिरांनी मोजल्या 27 बारा झालेल्या आहेत. 27 बारांपैकी जवळपास 25 बाऱ्यांना.